चॅनलला सबस्क्राईब करायचं, आठवायचं म्हणजे ते समजायचं, म्हणजे आपण हे विसरून गेलेलो आहे. मग ते गोष्टला सबस्क्राईब करून ते काहीतरी करायचं. त्यास बेल क्लिक करायची. असं करा. ती क्लिक केली का, मग तेव्हा परत गोष्ट सांगायला सांगायचं मला कॉलवर. तर मी तुम्हाला गोष्ट सांगेल. देवी दुर्गा चांगली असं फिरत फिरत कुठेतरी जात होती त्याच्या सिंहासोबत. मग देवी दुर्गा चालत चालत तिथं त्याच्या सिंहासोबत, सिंह माहिती आहे ना, टायगर. मग ते त्या सिंहावर बसवलं त्या सिंहाने आणि देवी दुर्गा तिथून दुसऱ्या घमंडा दुर्गा पाहिली. घमंडा दुर्गा आणि दुर्गाचं युद्ध झालं. इकडून धनुष्य, तिकडून धनुष्य, इकडून शंख, तिकडून शंख. शंख काय असतं?
ते असं असं वाजवतात ते.
तर राम वाजवतो.
हा, राम कृष्ण ते वाजवतात ना.
राम.
अर्जुन वाजवतो.
अर्जुन कोण आहे?
तो कृष्ण च्या रथावर जो युद्ध करतो तो. ती गोष्ट बाकी आहे आपली महाभारताची अजून. म्हणून तुला ती पुढे आपण ती सांगू.
कोणती होती ती? कोणती?
पांडव, कौरव पांडवची.
मी कोणती सांगत होतो?
आता तू दुर्गे मातेची सांगत होता ना.
मग इकडून त्रिशूळ का तिकडून त्रिशूळ, दोघे दुर्गांच्या डोक्यात गेल्या डायरेक्ट. पण कसे झालं, दोघ्या दुर्गांचं ते तुटून गेलं डायरेक्ट. परत तसंच होऊन गेलं ते. आणि जी इकडची घमंडा दुर्गा होती ना, ती म्हणणार होती, तिची काही जादू नव्हती. घमंडा दुर्गा मारून टाकतात. जसं दोघे दुर्गांनी असं दोन, थ्री थ्री आणि थ्री त्रिशूळ मारल्या. चांगल्या दुर्गाकडे बी थ्री आणि थ्री सिक्स आणि दुसऱ्या दुर्गाकडे बी थ्री आणि थ्री सिक्स. मग असं धन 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 असं युद्ध झालं ना, इकडून का तिकडून, तिकडून का तिकडून, वरतून का खालून.
बरं बरं
आणि मग काय झालं माहितीये का?
एक दुर्गा जी घमंडार दुर्गा होती ना, तिच्याकडे जादू नव्हती, ती गेली मरून.
दुर्गा मरून गेली.
ती चांगली वाली नाही.
बरं, हां.
घमंडार वाली.
घमंडार, हं.
भूत वाली होती. ती गेली मरून. परत अजून एक प्रकट होऊन गेली. म्हणजे तीच नव्हती, तिच्या रक्तामधून निघाली. राक्षसीन दुर्गा होती ती. मग अजून एक दुर्गासाठी काय केलं? पाचच्या पाच दुर्गा करून घेतल्या चांगल्या दुर्गाने. फाईव्ह. एक, दोन, तीन, चार, पाच आणि एकच सिक्स. सिक्स दुर्गा केल्या. म्हणजे भूत दुर्गाला किती येते माहिती आहे का? चार.
हां हां.
<laughs> मग बाकी एक मोठी दुर्गा, इकडून त्रिशूळ का तिकडून त्रिशूळ, सगळे असं युद्ध झालं, असं युद्ध झालं. मग परत तीच घमंडार वाली गेली म्हणून. मग त्या राक्षसीला असं मारलं ना कुठून, असं कुठलं, असं कुठलं, असं कुठलं, कशाने माहिती आहे का? ती वेगळी दुर्गा होती.
असं का? हां.
ती कोणती, तिचं नाव कोणती दुर्गा होती, तिचं नाव माहिती आहे का? सिंदा विंदा दुर्गा.
हा, इंदा विंदा, अरे बापरे, हा.
सिंदा विंदा.
सिंदा विंदा, बरं बरं.
मग तिने अशी हाताडी घेतली ना, बाकीच्यांनी पण घेतली. असं कुटायचे, असं कुटायचे, असं कुटायचे, असं कुटायचे. दुर्गा बुर्गा होऊन गेला तिचा.
वा वा, मज्जा आली मग. हा.
संपली नाही अजून.
नाही का? अरे, मला वाटलं संपूनच गेली.
पुढे चालत होते ना.
हां हां.
मग तिकडं दुर्गा, मोठ्या दुर्गा इतकी मोठी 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 होऊन गेली त्या जादूने.
हम्म, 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 हम्म.
आणि तिने काय पाहिलं? एक स्टेगोसॉरस राक्षस येतोय आणि एक ज्याला मायनस येते जोरात पडायची.
हा हा.